आज भाकरीवर टिपणी नाही, भाकरीवर पप्पांची आज
नाचणी काय नाही.
टिपणी.
म्हणजे
टिपणी माहीत नाही. Good morning, welcome to my new vlog. तर काय आता 7 वाजलेलेच आहेत. साहेबांना फिरवायचं आहे. मम्मीचं चाललेलं आहे काय स्वयंपाक चाललेला आहे.
तुमचा डब्बा न्यायचा आहे ना, तुम्ही लवकर जाणार आहे वाटला.
Yes boss, येस.
मग आवरा पटापटा पटापट.
पूजा झालेली आहे, चला
कुठं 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 पूजा झालेली आहे म्हणजे काय? खूप जीवन आहे माझं.
मग काय सांगतेस,
असं कुठं घेतो रेकॉर्ड.
चला जाऊया.
हुशार दिसतो.
तर काय आज सूर्य उगवायच्या आत आलेला आहे मी फिरवायला. आज जराशी लवकर आवरलेला आहे. काय का बापरे, घुंगरू कसे वाजतात बघा. तर मम्मीनं घुंगरू लावले त्याला, त्यामुळं ते चालताना वाजतातच. ते बेस्ट झालं. म्हणजे आम्ही घरात असलो, बाहेर जरी असलो तर कुठंही कळतोय, कुठं पळतोय, कुठं चालतोय. माकड तोंडी काय ना काय इकडे तिकडे वास, नुसता वास घेतोय, दुसरं काय नाही. मस्तपैकी व्ह्यू, चिमण्या चाललेले आहेत, लालसर झालेलं आहे ढग मस्तपैकी. चला जाऊया आता फिरवू. व्ह्यूज बघू शकता, स्वच्छ शुभ्र आभाळ आहे. हेच फक्त मध्ये मध्ये पांढरा आलेला आहे विमानामुळं, नाहीतर एकदम स्वच्छ झालेला लालसर निळा आभाळ. आणि इथं काळसर बघ्या. तर चला चाललोय आता माघारी. पप्पा आज काय लवकर येत नाहीत वाटतं. चला माकडे चलो. तर काय पप्पा आलेले आहेत, हे इकडे आहेत. बघ्या टवकरलं बघा कसा माकड तोंडीचा. गवत खातोय, गवत तिथं जाऊन मस झाल्या मस वळू म्हणून गवत बिवत खाते आता. रिॲक्शन काय का बघूया बघायचे यार. मला वाटत नाही आज काय रिॲक्शन देईल पप्पांना. काल पण दिला नव्हता, आज पण देत नाही. ह्यो आवाज काढतात बघा आता. रिॲक्शन नाही, पचका पूर्णपणे मोठा केलेला आहे आता, तर पचकाच पचका केलेला आहे. आला अगं बापरे, फिरला परत माघारी, परत माघारी फिरला. असलं परत वास लागला त्याला जोरदार. बोला बघू
चल या
तिकडं तोंड जाताच बोलतोय, असं बोलतोय कोण
ये चला बागो अले बागो ए
बघा.
हल चल चल.
चला चला.
चला चली चला.
गोवाला फार नाही.
मग वाघाला कळालंच नाही कुठं कोण आहे आणि काय. एवढ्या मोठ्या ह्याच्यात गेला मकेत. हा पळतोय कसं इकडं तिकडं नुसता माकड तोंडी. पप्पा गेलं घरी पोचलं पण, आणि ह्यो अजून इथंच आहे. टाइमपास किती व्हायचा माणसाचा. आणि गोंड. चला ये इकडं, पळा आता चला. साहेब आलेले आहेत, पळा लवकर साहेब आले. गप्पा.
8:30 झाले त्या. साहेब आले आणि हे आले, इथंच कुठं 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 करायचं मग.
चला जाऊ का? Bye bye.
एक 8 दिवस तुमच्याकडे गाडी इकडे द्या बघा. किटान चढलं नाही तर म्हटलं 8 दिवस.
हागलं इथं.
तेच की कुठे लावली देश?
आता दुकानात आलेलो आहे आणि आता चला ब्रेकफास्ट करू. आज आहे उपीट, पप्पाने केलेला आहे. पप्पा हा डबा धुवायला गेलेले आहेत. आता मी करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला जेऊया. भाकरी आहे आज.
नाचणी.
भाकरीवर टिपणी नाही, भाकरीवर पप्पांची आज
काय नाही.
टिपणी.
म्हणजे
टिपणी माहीत नाही.
ठीक आहे.
चला आज आहे कालवण कशाचं आहे?
चवळी शेंगाचं, घरची चवळी.
चवळीचं शेंगाचं कालवण, चपाती, भात, भात सुरू करू.
नेली का ते कोणी?
तर चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.